मग इथं बसलाय किचनवर. ठमू, no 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 no. Rewa, hi, good morning, good morning रेवडू. किती घाबरते. Good morning. Oh my, हा गेली, हा गेली गेली गेली. ओ, कशाला घाबरते? नॉर्मल वाजते ना ते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. रेवा, गुड मॉर्निंग कर. हाय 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 कर, हाय. <laughs> उभी राही, उभी राही, उभी राही, उभी राही. हां, इकडं रेवडू उभी राहिली. रेवू, रेवू, हां, हाय. तर इकडे रेवा उठली होती कधीची, पण इशू थोडीशी लेट उठली, कारण तिच्या सुट्ट्या चालू होत्या म्हणून. आणि त्यानंतर ती उठली आणि मस्त अशी रेवाला सांभाळते आणि रेवा पण किती हॅपी तुम्ही बघू शकता. आणि मग मला कशी करते ती, आणि खूप ॲक्टिव्ह आहे रेवा, एकदम आगाऊपणा करते रेवा आता. <laughs> बाय. पोळ्या टाकताय रेवू, पोळ्या टाकते शिष्ट रेवू. हे रेवू, पोळ्या करते तू. <laughs> इकडे मस्त अशी पूजा पण झालेली आहे आणि इकडे रेवा त्याच्या पोळ्या चालू आहेत. तर आता आलं 8:30 आणि माझा स्वयंपाक करून झालेला आहे. तर आज स्वयंपाक आहे ते पाटोडींची भाजी, भात, पोळ्या बनवल्या. तर पोळ्या भात वगैरे झालेला आहे. इकडे पाटवड्यांची भाजी, तिला पण उकळी आलेली आहे छान. आणि इकडे मला आईने छान अशा पाटवड्या पण लाटून दिल्या. हे बघा, आता उकळी आली नाही, एक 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 टाकते मी त्याच्यात.
पटापट टाकते, मग दाखवते तुम्हाला. तर इकडे झाली भाजी रेडी आणि पाटवड्या पण छान अशा शिजून गेलेल्या आहे. जीत साईडला आहे बघा. चल, मॅडम बसले आहे हॉलमध्ये, बिस्किट वगैरे खाते आणि हिरवा मॅडम खेळत आहे. तर काही माझं आवरून झालेलं होतं आणि आज आहे तर इशू मॅडमांना मेहंदी काढायची होती. रावणी म्हणते, मेहंदी काढायची होती. मेहंदी का बरं काढायची होती?
कारण की उद्या गुडीपाडवा आहे माझं, मला उद्या शूट करायचं आहे ना.
हो.
मग उद्या मी येलो आणि ग्रीन कलरचा घागरा घालणार आहे, त्याच्यामुळे आज रात्री दुसऱ्या हातावर आणि थोड्या वेळात मम्मीचं आवरून झालं का मग मागच्या इथं.
आवरून झालं. आणि म्हटलं आवरून झालं पटकन, आता बाकीचे थोडेसे तिचे कपडे वगैरे व्यवस्थित करायचे होते, पण ती म्हटली की मला आधी मेहंदी काढून दे मम्मा. असं जशी जमेल तशी काढलेली तुम्हाला दाखवते मी. तर ही बघा, इकडे तिने मला गुढी पण काढायला लावली. हे बघा, इकडे गुढी, इकडे युक्ती.
हा, हे वाटतंय चुकीने.
येऊ का? हां, तुला आवडली का तुझी मेहंदी?
येस.
कशी मस्त आहे?
छान.
छान, ओके. आज तर फेवरेट भाजी आहे मग इशुताईची.
येस.
<laughs> येस. तर तिला आहे ना पाटवडींची भाजी खूपच आवडते आणि ते तिचं आज फेवरेट भाजी. तिला आता जेवण देते. मी खाऊ घालू का तूच खाशील आता? आणि सोबतच तिचं इकडे तारक मेहता बघायचं चालू आहे. आवडतं?
येस.
येस. चल. तर काही मी आता तूप बनवलं, तुम्ही बघितलंच, आणि तूप वगैरे करून झालं. आता स्वयंपाकाला पण सुरुवात झालेली आहे, कारण आता वाजले संध्याकाळचे 6 आणि मी थोडंसं दिवस ब्लॉग घेतला आणि कारण असं होतं की मला गुढीपाडवाचं जे असं शूट केलं होतं ते या ब्लॉगमध्ये पुढे ॲड करायचं आहे. तर म्हटलं आता संध्याकाळचं ते थोडंसं दाखवून देते, मग पुढे ॲड करेल, कारण त्या दिवशी मी पूर्ण डिटेलमध्ये ब्लॉग घेतला होता. तुम्ही जसं मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की कसं डेकोरेशन करतो आहे वगैरे, पण पूर्ण मी डिटेल त्या ब्लॉगमध्ये टाकलं नव्हतं. पण या ब्लॉगमध्ये तिचे फोटो, तिचे व्हिडिओ जे घेतलेले ते सगळे, तिचं क्यूट असं रिॲक्शन, थोडेसे ती त्रास पण देत होती फोटो काढायला, म्हणजे थोडेसे खूप जास्त त्रास देत होती यावेळेस, कारण तिला झोपायचं नव्हतं, बसायचं होतं, बसून फोटो काढायचे होते, पण तरी तसंच फोटोशूट केलेलं आहे आणि फोटो खूप छान आलेले आहेत. खूप सारे फोटोंमधून तिचे जे चांगले फोटो आलेले आहेत ना ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर याच्या पुढे ते बघा आता. आणि ते इशू, मनू, रेवा, आई मस्त बाहेर बसले हवेत. आणि चला आता आमची पण रुटीन शेअर करते आणि तिचं तुम्हाला फोटोशूट कसं वाटलं, परत ती कशी दिसते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता पुढे तो ब्लॉग बघा, मग बोलू आपण. इकडे लावलेले आहेत.
आणि तुम्हाला तसं तसं तुम्हाला दाखवतेच, चला.
काय नाही निघू शकत नाही, एवढेच भेटले.
तर इशूने एवढे फुलं तोडून आणले, कारण तिचा हात म्हणजे खाली जेवढे तेवढे तोडून आणले तिने.
गुडीपाडवा.
तसं नाही ग, गुडीपाडवा नाही, गुडीपाडवा एका साईडला टाकायचं, एका साईडला गुढी आणि एका साईडला पाडवा. गुढीसाठी आहे तरी छोटंसं असं कापड होता तो घेतलेला आहे, त्याचं व्यवस्थित अशी प्लेटा करून घेतलेला आहे इकडे. तर ही बघा आपली गुढी तयार झाली.
हो झालं.
इकडे ही गुढी रेडी झालेली आहे, अजून रेडी झालेली नाही, तसं थोडी वरती ताडील ना इकडे थोडं बस. तर इकडं हे झालं आता. ही माळ पण होती ती पण व्यवस्थित टाकली. हां बस.
ते बघ मम्मी ते.
तर हे बघा असं हॅप्पी गुडीपाडवा असं नाव काढलेलं आहे. आणि इकडं असं डेकोरेशन आत्तापर्यंत कंप्लीट झालं, आता याच्या पुढचं बाकी आहे अजून.
इथं फ्लावर्स ठेवून येतं, आता माळ ठेवू, काही पण ठेवू शकतो.
ओके बघू आता. आता इशूचं एक जे सांगते ते पण करावं लागेल थोडंसं, बघू आता ते पण ट्राय करू.
छान वाटतंय मम्मी इकडनं.
छान वाटतंय का?
हो.
फोटो चांगले येतील ना?
छान येतील.
इकडे पूर्ण डेकोरेशन रेडी झालेलं आहे.
आणि आईमुळे रेवा रडते.
बस आता घ्या आई तिला, आई घ्या तिला, आईकडे जायचं.
ऐ, बस बस.
इशू नको लागू तिला.
घुस घुस.
ते रेवा मॅडम पूर्ण रेडी झालेली आहे आता. बघा तिचं रडणं. रेवा हे बघा, हे खाऊ ये रेवाचा, रेवाचा खाऊ ये. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आलं रे बो, खाऊ ये रे बो. काय आहे ग, काय आहे ग आज, काय आहे ग रेवा? रेवा काय आहे ग?
रेवा.
तिला नको लिहू आते बरं का, तिला पायावर.
रेवा काय खाते तू? तुला आवडलं? आवडलं? साखर आवडते तुला जास्त गोड? जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा.
बघा किती आवडतो जय जय बाप्पा.
पडला ता इटा इटा पडला ता.
<laughs>
रे नवीन आहे बघ. अरे वा.
ए बयो.
इटा इटा पडला ता इटा इटा पडला.